का का तर काका पाय दुखते, दुखते म्हणलं तर नवऱ्यापाशी जो पाय गोड वाटते तुला आता पाय दुखल्याला म्हणते का असं बोलते पाणी मागितले तर मूत फ्री म्हणते मला किती पोलीस होते त्याच्यामध्ये महिला पोलीस कोणी होते का चौग होते दोन पुरुष होते दोन लेडीज होते आणि तुम्हाला मारहाण कोणी कोणी केले चौग पण केले चौघांनी पण पण केले पण दोन पोलीस जास्त मारले मला साडे चार वाजल्यापासून साडे आठ वाजे कोणा मारले मला काम करतो म्हणलं का चोरी करायला आलो नाहीये पहिले विचारपूस करायला पाहिजे त्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कोण कोण होते का नाही मग त्यांनी काय करतात प्रेंड्स लोक आलेत ना पैसे खाऊ घातले त्यांना बाजूला बसवतात त्यांच्या पुढे ह्यांना विचारपूस करत नाहीत त्यांना काही बोलत नाहीत आम्हाला आतमध्ये येऊन देत नाहीत त्यांनी डायरेक्टली यांना सारखं मारायला लागल्यात जेव्हा मी ओरडायला लागलो तेव्हा त्यांनी शांत बसले तिथं आणि पोलिस नंतर आम्हाला म्हणते सॉरी गलती झाली म्हणते जाते वेळेस धोर पण मार खात नाही ते बैला मारलेले ते हा लेडीज एक दोन तापट मारतात आम्ही गरीब आहे म्हटलं तर कुणाची चोरी करून काय आलो पोट बोरायला आलो इथं नमस्कार मी सागर तुमट्या आपल्या सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो मुंडव्यामध्ये राहणाऱ्या ह्या ज्या अलका काही आहेत या एका घरामध्ये काम करायच्या आणि त्या घरातल्या काही लोकांनी त्यांच्यावर जो आहे ते शाळा घेतला यानंतर मगरपट्टा सिटी पोलीस स्टेशनमध्ये हा सगळा प्रकार गेल्यानंतर तिथल्या काही पोलिसांनी आणि तिथल्या पी आय ह्या अलकाताईंना जे आहे प्रचंड प्रमाणामध्ये मारहाण केल्याची जी घटना आहे ती आता समोर येते आणि पोलिसांनी कायदेबाह्य जाऊन हे सगळं प्रकरण केलेलं आहे असं यांचा आरोप आहे नेमका हा प्रकार काय आहे तो आपण आज जाणून घेणार आहोत पीडित महिला आपल्यासोबत आहेत काय सांगाल काय नेमका प्रकार घडला होता आणि काय पद्धतीने सगळा आलेला होता एक अर्धा घंटा बस मध्ये त्यांची सूर सासू गव्हा लावून धमकी देत होते मला धमकी देत होते पोलीस स्टेशन आले घरी चौकशी केले घेऊन गेले आणि गेल्या गेल्या विचारत नाही काय हे झालं म्हणून मारायला सुरू करते चौक चौग मी म्हणते तर काका पाय दुखते म्हणलं तर नवऱ्यापाशी झोपाय बोर्ड वाटते तुला आता पाय दुखल्याला म्हणते का असं बोलते पाने मागितले तर मूत फी म्हणते मला असं केले माझ्या सोबत किती पोलीस होते त्याच्यामध्ये महिला पोलीस कोणी होते का चौघं होते दोन पुरुष होते दोन लेडीज होते आणि तुम्हाला मारहाण कोणी कोणी केले चौग पण केले चौघांनी पण चौघाने पण केले पण दोन पोलिस जास्त मारले मला पुरुष पोलिसांनी पण मारलं का आपल्याला हो पुरुष मारले लेडीज एकच मारली जास्त आणि पोलिस होते दोन साधारण हा किती वेळ प्रकार चालला होता साडेचार वाजल्यापासून साडेआठ वाजे हो कोणा मारले मला तुम्ही पाहू शकता की हा जो संबंधित प्रकार जो आहे तो प्रकार आता पुण्यामध्ये उघडकीस येते खरं तर काही दुरुस्तीला घेऊन गेल्या अनेक दिवसांमध्ये पुणे जे आहे ते हॉटलिस्टवर आहे आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते बरेच माहिती आता होत आहेत त्याला डोळ्यात पाणी काय नेमकं प्रकार आहे आणि काय सगळे गरजे आम्ही ते, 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 ते दूर होतो आम्हाला ते माहिती नाही काय झाले काय ना काम करत घरकाम करत असताना हाड घात बोलणं चांगलंही नाही पोलीस काय नाही अरे सांगत असताना काय करणार आता कोणी नव्हते एक किलो मार आणि केली साडेचार वाजता साडेचार वाजता असेल काय नेमका प्रकार वाढलेला आहे आम्ही इथून आडसेल चौकीला आहे म्हणून सांगितले आम्ही आडविल चौकीला गेलो तिथून परत मगरपटा सिटीमध्ये चौकीमध्ये आलो त्याने बोलले की इथं पेज आलेलं नाही परत गाडीतळावर जा तळावर जावं म्हणून सांगितलेले मग तिथं गेलं तर तिथून इकडे नाही म्हणले परत मगर सिट सिटीमध्ये आहे म्हणून सांगितले मग तिथं आल्यावर तिथं पण नाही म्हणून म्हणाल ते परत वरती आहे म्हणून सांगितले नंतर आम्हाला साडेचार वाजल्यापासून साडेआठ वाजेपर्यंत आम्ही आम्हाला सांगितलेच नाही त्याने मग नंतर नाही आम्हाला बाहेर थांबायला सांगितले आणि ते आहे ना लेडीजला मारत होता आम्ही काबर मारल्या म्हणून आम्ही आतमध्ये गेल्या तर दार लावून करून मारत होता काय म्हटले आय काय म्हटले या सगळ्या म्हंटल काय त्यांनी वापरले तर लेडीजला म्हणलं की तुला निसतानी चांगलं वाटतंय का समाधान वाटतय का असं बोलत होते तिनं पाणी मागितलं तर मुतबी म्हणत होते काय प्रकार आहे सरकार तिला चोरीचा आग घाटलेला त्यांनी चोरीचा आग घाटलेत ना मग तर त्यांना ससे ना पद्धती न्यायचं विचारपूस करायचं शेवटी डायरेक्टली लिहून मारायचं नसतंय आम्ही काम करतो म्हटलं का चोरी करायला आलो नाहीये पहिले विचारपूस करायला पाहिजे त्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कोण कोण होते का नाही मग त्यांनी काय करतात फ्रेंड्स लोक त्याचे आलेत ना पैसे खाऊ घाटले त्यांना बाजूला बसवतात त्यांच्या पुढे यांना मारतात त्यांनी परंतु त्यांना विचारपूस करत नाहीत त्यांना काही बोलत नाहीत आम्हाला आतमध्ये येऊन देत नाहीत त्यांनी डायरेक्टली यांना चारखा मारायला लागल्यात जेव्हा मी ओरडायला लागलो तेव्हा त्यांनी शांत बसले तिथं आणि पोलीस वाल्यानं नंतर आम्हाला म्हणते सॉरी गलती झाली म्हणते जाते वेळेस मग नंतर आम्ही याला घेऊन गेलो दवाखान्याला तेव्हा तिथं रिपोर्ट काढली सगळे मग नंतर काकानं फोन लावले या काका असं असं प्रकरण झाले आणि चोरीचं आळ विनाकारण चोरीचं आळ घालते तिच्यावर मी मी म्हणलं ते त्यांना सर ही काय माझ्या भावाची बायको आहे त्यांना भा� म्हणलं सर जर चोरीचा घाटलाय ना तुम्ही तुम्ही हिनला सबूत करून दाखवा तिने चोरी केली ना तिने हे दाखवा आम्हाला सबोत तिने केलेली चोरी मग आम्ही का आहे ते सजा ते तुमच्या समोर देऊ तुम्ही द्या सजा म्हटलं परंतु हे असलं मारायचं नसतं म्हणलं आम्ही तिला परंतु आम्हाला सांगायचंच असतं तिथं मारतंय का असलं असलं मार खूप धोर पण मार खात नाही ते बैला मारलेलं आहे ते हा लेडीज एक दोन तापट मारते पण कानूनच्या हिसाबान मारायला पाहिजे त्याने परंतु हात पार केली कानूनची त्याने असलं करायला नको होतं त्याने आम्हाला आम्ही गरीब आहे म्हटलं तर कुणाची चोरी करून काय आलो नाही पोटपोर बोरायला आलो इथं परंतु असलं त्यांनी विनाकारण संशय करू नये करावं संशय उस कशावर चेहऱ्यावर बघितल्या बघितल्या ते माणूस चोर चोर आहे कोण नाही का नाही त्याला समजते परंतु असलं घालू नये कधी एक घरात तरच नाही का चार घरात का त्या चार घरातला पहिल्या अगोदर विचारायला पाहिजे ते लोकांनी हे पोरी कशी आहे का नाही असं मारायला नको होत हे माझं म्हणणं आहे काय सांगाल एक महिला म्हणून असं जो अन्याय झाला तुमच्या माझ्या भावाची बायको आहे तिच्यावर खोटं चोरीचा आळ घातलं त्यांनी ते मॅडमचं नाव आहे संगीता आर्या ती मॅडमने तिच्यावर खोटं आळ घातली ती आम्हाला सांगितली नाही नाही आणि तिला डायरेक्ट न उतरली आणि पोलीस स्टेशनला नेली मी फोन लावून विचारते तर मग ती हडपसर रेल्वे स्टेशनला आहे ती आम्ही चार वेळा हडपसर रेल्वे स्टेशनला गेला तर ती तिथं नव्हती परत मग मग पोलिसाला चौकशी केली आम्ही तू बोला की तुम्ही जावा मगरपट्यात आहे मग मगरपट्यात आलं तर मगरपट्यात पण नाही सापडले आणि परत आली हडपसरला गेल्या परत चौकशी केल्यानंतर तो मध्ये जाऊन विचारला की मग तेव्हा आहे तिचं नाव आलं का हाय का म्हणून विचारलं मग मी हा म्हणले मग तेव्हा जावा म्हणते तुम्ही तिथं भेटत्या तिला तर आम्ही गेल्या गेल्या तिला का आम्हाला भेटून नाही दिले मग परत तिला मारायला लागली मग मारायला लागल्यावर मॅडमला परत पोलिसांनी बोलवलं पोलिसांनी बोलवलं मग मॅडम समोर बसली तिच्या नवऱ्याला पण मारला मग तिला नाही सांग झालं आम्ही सगळे बार गेला तर आम ती आमच्याकडे आली मग ती सगळी जखम आम्हाला दाखवली मग तेव्हा आम्ही तिच्यावर ओरडल्या आम्ही तिच्यावर ओरडल्या आम्ही मग असं कायदा नाहीये तुला मारायचा चा आरोप आहे या सगळ्या संदर्भामध्ये या पीडित कुटुंबाला या पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत ते आता आपल्या आपल्यासोबत सोबत आहेत शहराध्यक्ष सुनील गौटे आहेत त्याच्यानंतर त्यांच्या वैभव दिघे आहेत आणि सगळे कार्यकर्ते येत असताना नेमकं काय पोलिसांची चर्चा झाली आणि त्यांनी काय मागणी केली त्यांच्याकडे जाणून आज ह्या जय महाराष्ट्र आज ह्या महिलेला मारहाण झाली ही मगरपट्टा पोलीस स्टेशनमध्ये तिथले जे पी आय होते प्रमोदजी दोरकर साहेब त्यांनी आणि त्यांच्याबरोबर चार महिला होत्या आणि दोन पोलीस कॉन्स्टेबल होते असे त्यांनी मारहाण केली त्यांना आणि समाजामध्ये पोलीस महिलेला मारायचं नसतं हे नसतं हे स्वतः म्हणजे पोलिस स्वतः बोलतात आणि स्वतः पोलिसच मारतात एक हे चुकीचं आहे ना आणि काय त्या मुली चोरी जर केली असती तर त्या बाईवर एवढा अन्याय का करतात आणि हे चुकीचं आहे जे केले के ते चुकीचं केलं आणि आता आम्ही सेफी साहेबांना भेटलो प्रमोदजी पवार जे जॉईंट सेफी आहेत त्यांना भेटलो त्यांनी म्हणले तुम्ही टेन्शन घेऊ नका आम्ही त्यांना न्याय देऊ जे काय असेल जे चुकीचं आहे त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू असे ते बोललेले आहेत तर ज्या संबंधित पोलिसांनी अधिकाऱ्यांकडून बोलताना हा सगळा जो प्रकार झालेला असा सगळं नक्की सांगतात ते त्याचं नाव काय आणि एकंदरीत सिटीबरोबर जॉईंट सेटबरोबर काय चर्चा झालेली आणि त्या म्हणून शिवसेना म्हणून तुमची काय भूमिका नाही नाही आपले जॉईंट सिटीजन जी पवार प्र प्रवीण पवार साहेब यांना आम्ही आत्ता भेटलो आणि त्यांना भेटून आम्ही आत्ता पूर्ण स्वतः हलकाताई पण त्यांच्या त्यांच्यासमोर त्यांनी सगळी त्यांना काय झालं दिवसभर कसं काय झालं ते सगळं सांगितलं आणि त्यांनी आम्हाला एक आहे की आम्ही याच्यावरती पूर्णपणे दखल घेऊन सी पी ओ ऑफिसर सी पी ओ सरांना सांगून डी सी पी साहेबांना सांगून याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू ती कोण ज्या तुमच्या आधी प्रमोद डोळकर प्रमोद डोळकर प्रमोदजी दोरकर त्यांच्यावर चार जण होते दोन कॉन्स्टेबल होते आणि दोन लेडीज महिला होत्या त्यांनी आम्हाला माराण केली चार तास मार होते असं कुठं मारणं असतं का आणि हे चुकीचं चालले म्हणजे स्वतः आज जॉईंट आपले महाराष्ट्राचे महासंचालक शुक्ला मॅडम बोलले की आज जे काय महाराष्ट्रात जे पोलिस जे अन्याय करतात ते कायदा त्रास देतात ते हे चुकीचं चालले म्हणजे कर हे दिसून येते ना पोलिस हो? किती अन्याय करतात सामान्य पण गुन्हेगार नाही काय नाही तरी बी तुम्ही एवढं कठोर कारवाई करता कुठल्या ह्याच्यावर सं, पण मारताना ती हे पण होते म्हणजे ज्यांनी कंप्ले दिली ते पण ते अजून सांगतात मारा अजून अजून मारा त्या मुलं बाईला म्हणजे एवढं काय त्या बाईचं नाव संगीता संगीता आर्य म्हणून त्या महिले ती स्वतः महिला थांबून मारून घेत होती साहेबांकडून आणि खूप म्हणजे चुकीचं हे करत होत आता खरं तर राज्यामध्ये सध्या कायदा व्यवस्थेला जो जो मोठा प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे आणि ह्या सगळ्यामध्ये मगरपट्टा सिटी पोलिसांकडून हा जो महिलेवर अन्याय झाला अशा पद्धतीची ह्या सगळ्या कुटुंबांच्या आणि या शि शिवसेना युवासेना फुद्धो महाराष्ट्र साहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची जी भूमिका आहे त्यांनी जो आरोप केला आहे या प्रकरणामध्ये नेमकं आता पोलीस काय भूमिका घेणार आहे हे पानं महत्त्वपूर्ण करणार आहे कारण की या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्याचे जॉईंट सी पी जे आहेत त्यांना युवा सेनेकडनं शिवसेनेकडनं जे आहे पत्रव्यवहार करण्यात आलेले आहे त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे याच्या काळामध्ये नेमका हा प्रकार काय आहे हे आपल्या उघडस येईल पण तत्पूर्वी ह्या महिलेला जी अमानुष मारहाण झालेली आहे जवळपास चार फूट पाच तास किला अमानुष मारहाण केलेली आहे अशी माहिती असा आरोप या सर्व कुटुंबियांनी आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेला ना। आहे मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर आणखी केलं